एकादशीचा महिमा महर्षी व्यास धर्मराज युधिष्ठिराला वनपर्वात सांगतात. युधिष्ठिराने प्रत्येक महिन्याच्या 2 याप्रमाणे 12 वर्ष एकादशी केल्या होत्या. हे व्रत राजा अमरीश, राजा हरिश्चंद्र, राजा नल, राजा युधिष्ठिर यांनी सुद्धा केलेले आहे. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. यावर्षी 6 जुलै 2025 वार रविवार या दिवशी आषाढी एकादशी आलेली आहे. एकादशी या तिथीला हिंदू धर्मशास्त्रात अतिशय महत्त्व आहे. हे व्रत केल्याने आत्मविश्वास वाढतो, परमार्थिक ओढ लागते, संसार सुखाचा होतो, निरोगी काया, सुदृढ आरोग्य आणि धनसंपत्तीचा लाभ होतो. ईश्वरा समीप नेणारे हे व्रत अतिशय फलदायी मानले जाते. एकादशी ही तिथी पौर्णिमेआधी 4 दिवस येते आणि अमावस्येआधी सुद्धा 4 दिवस येते. या दोन्ही दिवशी भरती ओहोटीच्या दृष्टीने भूगर्भात अनेक हालचाली घडत असतात. आपल्या शरीराचा 75% भाग हा पाण्याने व्यापलेला आहे. यामुळे निसर्गातील घटनांचा मानवी शरीरावर मोठ्या प्रमाणात परिणाम होतो. म्हणूनच दोन्हीचा ताळमेळ सुयोग्य पद्धतीने साधायचा असेल तर त्यासाठी शरीराला निसर्गाशी जुळवून घेणे प्राप्त ठरते. यासाठी आपल्या पूर्वजांनी एकादशीचा उपवास जो आहे तो सांगितलेला आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत आषाढी एकादशीचा उपवास कसा करावा, या व्रताला कोणते पदार्थ खावेत, कोणते पदार्थ खाऊ नयेत, हे व्रत जर तुम्हाला नव्याने पहिल्यांदा सुरू करायचे असेल तर त्यासाठी काय नियम आहेत, किंवा तुम्ही पूर्वीपासून हे व्रत करता पण यातील काही गोष्टी, काही नियमांचं पालन जर तुम्ही नाही केलं तर व्रत करून सुद्धा तुम्हाला काहीच फायदा मिळणार नाही, अशा नियमांची माहिती सुद्धा देणार आहे. याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी मासिक पाळी आली, तुम्हाला सुतक असेल किंवा तुम्ही गर्भवती असाल तर मग अशा वेळेस हे व्रत कसं करावं. या अगोदर तुम्ही कधीच आषाढी एकादशीचं व्रत केलं नसेल, पहिल्यांदाच करणार असाल तर संकल्प कसा करावा. तुम्हाला प्रत्येक महिन्याच्या येणाऱ्या 2 एकादशी जर पकडायच्या असतील 12 महिन्याच्या तर त्या कशा पकडाव्यात, आणि काही कारणाने आषाढी एकादशीचं व्रत न कळत तुमच्याकडून सुटलं किंवा मोडलं, तुम्ही न कळत काहीतरी खाल्लं आणि नंतर तुमच्या लक्षात आलं की अरे आज तर एकादशी होती आणि मी हे हे पदार्थ खाल्ला, माझा उपवास तर मोडला, मग काय करायचं. किंवा तुम्ही आषाढी एकादशीचं व्रत करताय पण तुम्हाला आता ते झेपत नाहीये, तुम्हाला सोडायचं आहे, या व्रताचं उद्यापन करायचं आहे तर ते कसं करावं. आणि बऱ्याच जणांना हाही प्रश्न पडलेला असतो की आषाढी एकादशीचं व्रत जर आपण केलं तर ते नंतर कधी सोडावं. अशा तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळून जातील. आयुर्वेदात उपवासाच्या प्रक्रियेला लंघन असं म्हणतात. लंघन अर्थात अन्नवर्ज्य करणं. आपला देह हे एक यंत्र आहे. यंत्राला निगडीत डागडुजी करावी लागते, अन्यथा ते कधीही बंद पडते.
शरीररूपी यंत्राची डागडुजी म्हणजे नियमित आहार, व्यायाम आणि झोप. यंत्र सतत वापरत असेल तर ते काम करणे बंद करते, त्यामुळे त्याला सक्तीची विश्रांती द्यावी लागते. शरीराला सुद्धा लंघनाच्या रूपाने एक दिवस सक्तीची विश्रांती आवश्यक असते. आपण अन्न ग्रहण करतो, परंतु ते पचवण्यासाठी पुरेसा अवधी देत नाही. एक अन्न पचत नाही तोवर दुसरे अन्न ग्रहण करतो. ही प्रक्रिया सतत सुरू राहिल्यामुळे शरीराची यंत्रणा बिघडते. यासाठी 15 दिवसांनी एकदा एकादशीचा उपवास करावा. उपवास शक्यतो काहीही न खाता करावा. गरज लागली तर फलाहार करावा. मात्र एकादशी आणि दुप्पट खाशी या उक्तीप्रमाणे फराळ केला जाणार असेल तर एकादशीचा उपवास हा न केलेलाच बरा. यापूर्वी कधीही तुम्ही आषाढी एकादशीचं व्रत केलेलं नसेल आणि तुमची मनामध्ये इच्छा आहे की मला हे व्रत करायचं आहे, तर संकल्प करून या एकादशीपासून तुम्ही आषाढी एकादशीचं व्रत करायला सुरुवात करू शकता. प्रत्येक महिन्याला 2 एकादशी येत असतात, एक कृष्ण पक्षामधील एकादशी आणि एक शुक्ल पक्षामधील एकादशी. याप्रमाणे वर्षाला 24 एकादशी येतात आणि जर धोंड्याचा महिना आला तर 2 एकादशी या एक्स्ट्रा येतात, म्हणजे वर्षाला 26 एकादशी येतात. तर या 24 किंवा 26 एकादशीमध्ये 2 एकादशी या मोठ्या एकादशी म्हणून ओळखल्या जातात. पहिली म्हणजे आषाढी एकादशी आणि दुसरी म्हणजे कार्तिकी एकादशी. तुम्ही वर्षभरातील एकादशीचं व्रत जरी नाही केलं तर तुम्ही हे आषाढी एकादशी किंवा कार्तिकी एकादशी या 2 एकादशी जरी तुम्ही धरल्या तर संपूर्ण वर्षभराच्या 24 एकादशी केल्याचं पुण्यफळ जे असतं ते तुम्हाला मिळत असतं. म्हणून बघा, बऱ्याच घरांमध्ये अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण वर्षभरामध्ये कोणती व्रतवैकल्य केली किंवा नाही केली, कोणता उपवास केला किंवा नाही केला तरी सुद्धा हे आषाढी एकादशीचं व्रत आणि कार्तिकी एकादशीचं व्रत आवर्जून करतात. त्यामुळे तुम्ही नक्कीच या व्रताला सुरुवात करू शकता. आणि जर तुम्हाला 12 महिन्याच्या एकादशी करायच्या असतील, म्हणजे 15 दिवसाला जी एकादशी येते ते तुम्हाला उपवास धरायचे असतील तर या आषाढी एकादशीपासून तुम्ही त्या 12 महिन्याच्या एकादशी धरण्याची सुरुवात सुद्धा करू शकता. याचा सुद्धा तुम्हाला संकल्प करावा लागणार आहे. संकल्प कसा करावा या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, त्यानुसार संकल्प करून तुम्ही एकादशी व्रताला सुरुवात करू शकता. बऱ्याच जणांना असा प्रश्न पडतो की एकादशी व्रत कोणी करावं, कधीपासून सुरू करावं आणि हे व्रत कधी थांबवावं. तर एकादशीचं व्रत जे आहे ते मी सांगितल्याप्रमाणे अगदी लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत ज्यांना हे व्रत झेपतं तिथपर्यंत सर्वांनी, महिला, पुरुष, मुलं, मुली अगदी प्रत्येक जण हे व्रत करू शकतात. आमच्याकडे तर असं म्हटलं जातं की तुम्ही आयुष्यामध्ये मानव जन्म मिळाला आहे तर कोणतं व्रत, वैकल्य, उपवास करा किंवा न करा, पण एकादशीचं व्रत हे आवर्जून करा. आणि हे व्रत जे असतं ते आपल्या सोबत जात असतं, त्यामुळे हे व्रत कधी सोडावं, 11 एकादशी करून सोडावं का, 21 एकादशी करून सोडावं का, असं काहीही नाही. तुम्हाला जर हवं असेल तर आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत एकादशी व्रत हे आपण करू शकतो आणि बरेच जण हे करतात सुद्धा. पण जर काही कारणाने तुम्हाला आजारपण आलं किंवा डॉक्टरांनी काही रिस्ट्रिक्शन सांगितली आणि मध्येच तुम्हाला जर हे व्रत सोडायचं असेल तर कोणत्याही एकादशीला हे व्रत तुम्ही सोडू शकता. याचं उद्यापन वगैरे असं काहीही नाही. तुम्हाला हवं असेल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जर कुठे विठ्ठल मंदिर असेल तर तिथे जा, विठ्ठलाला तुमचा जो काही प्रॉब्लेम असेल तो सांगा, कशामुळे तुम्ही हे व्रत सोडताय ते सांगा आणि मग तेव्हापासून तुम्ही हे व्रत सोडू शकता. तुम्हाला हवं असेल तर ज्या एकादशीला तुम्ही हे व्रत सोडणार आहात त्या दिवशी तुम्ही काही दानधर्म करून हे व्रत सोडू शकता किंवा पंढरपूरचं दर्शन घेऊन सुद्धा तुम्ही हे व्रत जे आहे ते सोडू शकता. आणि आषाढी एकादशीच्या व्रताबद्दल सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे हे व्रत जे आहे ते त्याच दिवशी सोडलं जात नाही. म्हणजे इतर उपवास आपण कसं दिवसभर उपवास धरतो, फराळाचे पदार्थ खातो आणि रात्री सूर्य मावळल्यानंतर जेवण करून आपण उपवास सोडतो. पण हे एकादशीचं व्रत असं केलं जात नाही. एकादशीचं व्रत जे असतं ते दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सूर्य उदय झाल्याच्या नंतर स्नान वगैरे करून पूजापाठ करून त्यानंतर हे व्रत जे आहे ते सोडलं जातं. म्हणजे एकादशीच्या दिवशी दिवसभर आणि रात्रभर म्हणजे दिवस रात्रभर उपवास केला जातो, फक्त फराळाचे पदार्थ खाल्ले जातात आणि दुसऱ्या दिवशी जेवण करून हा जो उपवास आहे तो सोडला जातो. आणि खऱ्या अर्थाने एकादशीचा उपवास हा दशमी तिथीच्या रात्रीपासून म्हणजे दशमी तिथीला सूर्य मावळला तेव्हापासून धरला जातो. तो दुसऱ्या दिवशी एकादशीचा संपूर्ण दिवस रात्रभर धरला जातो आणि द्वादशीच्या दिवशी सूर्य उदय झाल्याच्या नंतर स्नान वगैरे सगळं करून देवपूजा वगैरे सगळी करून मग हा जो उपवास आहे तो सोडला जातो. पण हे शक्य नसेल तर किमान आपण एकादशीचा संपूर्ण दिवस तरी हा उपवास जो आहे तो पकडायचा आहे. बरेच जण काय करतात की दशमीच्या दिवशी फक्त दुपारी जेवण करतात, रात्री सूर्य मावळल्यानंतर काहीच खात नाहीत आणि तेव्हापासून या व्रताला जी आहे ती सुरुवात करतात. आणि खास करून एकादशीचा जो उपवास असतो त्याला तांदूळ म्हणजेच भात हा पदार्थ खाल्ला जात नाही. यामागे सुद्धा काही कारणं आहेत, ते मी पुढे तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. आणि तुम्ही जर एकादशीचं व्रत करणार नसाल, 12 महिन्याच्या एकादशी असू द्या, ते व्रत तुम्ही करत नसाल तर तरीसुद्धा एकादशीच्या दिवशी तांदूळ म्हणजेच भात हा पदार्थ चुकूनही खाऊ नये.
त्याचबरोबर एकादशीच्या दिवशी घरामध्ये मांसाहार बनवू नये किंवा तो खाऊ नये आणि एकादशीच्या दिवशी कांदा लसूण सुद्धा वर्ज्य केलं जातं. स्पेशली कांदा हा तर चुकूनही खाऊ नये असं म्हटलं जातं. तुम्ही जर गर्भवती असाल तर डॉक्टरांना विचारून आणि तुम्हाला झेपत असेल तर आषाढी एकादशीचं व्रत तुम्ही करू शकता. बाकी एक वर्ष हे व्रत नाही केलं तर काही हरकत नाही, तुम्ही एक वर्ष गॅप द्या आणि पुढच्या वर्षी तुम्ही हे व्रत केलं तरी सुद्धा चालू शकतं. त्याचबरोबर मासिक पाळीत आलेली असेल किंवा सुतक जर तुम्हाला आषाढी एकादशीच्या दिवशी आलेलं असेल तर अशा वेळेला तुम्ही फक्त उपवास करायचा आहे किंवा तुम्ही जगाच्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये कुठेही असाल, तुमच्या घरी तुम्ही नसाल तरी सुद्धा फक्त उपवास तुम्ही करू शकता. बाकी पूजापाठ करण्याची आवश्यकता नाहीये जर तुम्हाला मासिक पाळी आणि सुतक आलेलं असेल तर. बाकी तुम्ही कुठेही कोणाच्याही घरी असाल तर तिथे तुम्ही विठ्ठलाच्या मंदिरामध्ये जाऊन विठ्ठलाचं दर्शन घेऊ शकता किंवा जिथे कुठे असाल त्यांच्या घरी तुम्ही विठ्ठलाची पूजा करू शकता. किंवा खास करून या आषाढी एकादशीच्या दिवशी दिवसभर जेवढा जास्तीत जास्त तुम्हाला शक्य होईल तेवढा विठ्ठल गायत्री मंत्र याचा तुम्हाला जप करायचा आहे किंवा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल या मंत्राचा जप करायचा आहे किंवा फक्त विठ्ठल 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 या मंत्राचा जप केला तरी सुद्धा चालतो. यामुळे मनशांती मिळते आणि आपले जे पाप कर्म जे आहेत ते कमी होण्यास मदत मिळते. एकादशी व्रत करणाऱ्याला संकट काळात सुद्धा विवेक बुद्धी जागृत राहते. जो व्यक्ती एकादशी व्रत करतो त्याचं पूर्वकर्म शुद्ध होतं, विहित कर्माचे आचरण आणि ज्ञानार्जन सुद्धा वाढते. त्यामुळे एकादशी व्रत जे आहे ते तुम्ही आवर्जून करा. आता प्रश्न येतो की एकादशी व्रताला काय खावं? तर दिवसभर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे उपवास धरला जातो, हे व्रत सोडायचं नसतं. मग अशा वेळेला या व्रताला तुम्ही दिवसभर भगर, साबुदाणा, फळं, दूध, चहा, ज्यूस, रताळी किंवा अजून इतर जी उपवासाची फराळाची पदार्थ आहेत ती तुम्ही खाऊ शकता आणि हे व्रत करू शकता. फक्त अगोदर सांगितल्याप्रमाणे तांदूळ जे आहेत किंवा तांदूळापासून बनवलेले जे पदार्थ आहेत तर ते तुम्हाला हे व्रत असेल, हा उपवास असेल किंवा तुमच्या घरातील इतर व्यक्तींना एकादशीचं व्रत नसेल तरी सुद्धा तुम्हाला खायचे नाहीयेत. आणि चुकून जर तुमचं हे एकादशीचं व्रत मोडलं तर काय करायचं असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर अशा वेळेला तुम्हाला देवाकडे क्षमा याचना करायची आहे आणि जे काही तुम्ही खाल्लं असेल त्यावरच तुम्हाला दिवसभर राहायचं आहे, म्हणजे दुसऱ्या दिवशीपर्यंत राहायचं आहे, काहीच खायचं नाहीये. आणि मग दुसऱ्या दिवशी द्वादशीच्या दिवशी तुम्ही हा जो उपवास आहे एकादशीचा तो सोडू शकता. तुम्ही समजा चुकून काही खाल्लं असेल तर त्यानंतर तुम्ही चहा घेऊ शकता, कॉफी घेऊ शकता, ज्यूस घेऊ शकता, पाणी पिऊ शकता. पण फराळाचे पदार्थ असतील किंवा चला माझा उपवास तर मोडला आहे मग मी जेवण करते असं मात्र तुम्ही चुकूनही करू नका. मग हे काय होतं की मुद्दाम केल्यासारखं होतं आणि मग आपणच आपले कर्म जे आहेत ते बिघडवून घेतो आणि नंतर काय म्हणतो की मग आपण मी एवढा देवदेव केला, असं केलं तसं केलं, देवानी मला शिक्षा दिली, देवानी माझं वाईट केलं. तर एक गोष्ट लक्षात घ्या की देव हा भीतीचा विषय नाहीये, तर देव हा भक्तीचा विषय आहे. देव कधीच कोणाचं वाईट करत नाही किंवा आपल्याला शिक्षा देत नाही. आपल्यासोबत जे काही वाईट होत असतं ते आपल्या कर्मानुसार होत असतं. ही गोष्ट कायम लक्षात ठेवा. त्यामुळे कळत किंवा न कळत सुद्धा कधीच आपले कर्म वाईट करण्याचा प्रयत्न करू नका. ते कर्म जे आहेत वाईट केलेले, कारण ते पुढे भविष्यामध्ये आपल्यालाच भोगणं आहेत. त्यामुळे श्रद्धेने आणि भक्तीने जे काही व्रत वैकल्य तुम्ही करत असाल किंवा करण्याचा विचार करत असाल ते तुम्हाला करायचे आहेत. आता दुसरं, समजा जर तुमचं एकादशी व्रत हे मोडलं तर तुम्ही काय करू शकता की दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला तुम्ही हे एकादशीचं व्रत करू शकता. म्हणजे जसं एकादशीच्या दिवशी आपण दिवसभर फराळ करणार होतो, काही खाणार नव्हतो आणि द्वादशीच्या दिवशी हे व्रत सोडणार होतो, त्याचप्रमाणे तुम्हाला काय करायचं आहे, द्वादशीच्या दिवशी एकादशीप्रमाणे उपवास करायचा आहे आणि त्रयोदशीच्या दिवशी हा उपवास तुम्हाला सोडायचा आहे. प्रायश्चित्त म्हणून द्वादशीच्या दिवशी तुम्हाला एकादशीचं व्रत जे आहे ते करायचं आहे. जर तुम्हाला इच्छा असेल किंवा तुम्हाला खूप वाईट वाटतंय की माझं आता मोडलं, मी काय करू काय करू, तुमच्या मनातून ही गोष्टच जात नाहीये, तर मात्र तुम्ही द्वादशीच्या दिवशी हे जे व्रत आहे ते करू शकता. आता बऱ्याच जणांना जो प्रश्न पडलेला आहे की तांदूळ का खायचे नसतात एकादशीच्या उपवासाला, तर ऐका. महर्षी मेधा यांनी मातृशक्तीच्या रागापासून वाचण्यासाठी शरीराचा त्याग केला. यानंतर त्यांच्या शरीराचा एक भाग पृथ्वी गर्भात पडला असे मानले जाते. ज्या दिवशी महर्षींचे शरीर पृथ्वीत लीन झाले होते त्या दिवशी एकादशी होती. तसेच महर्षी मेधाने पृथ्वीवर तांदूळ रूपात जन्म घेतला, तेव्हापासून तांदूळ हा त्यांचा जीव आहे असे मानले जाते. म्हणूनच एकादशीला तांदूळ खात नाहीत. एकादशीला भात खाणे हे महर्षी मेधाचे मांस आणि रक्त सेवन करण्यासारखे मानले जाते. म्हणून भात जो आहे तो एकादशी तिथीला चुकूनही खाल्ला जात नाही. आणि दुसरं वैज्ञानिक कारण असं की तांदळामध्ये पाण्याचे प्रमाण जास्त आहे, त्याचवेळी पाण्यावर चंद्राचा प्रभाव अधिक असतो आणि चंद्र हा मनाचा कारक ग्रह आहे. तांदूळ खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते, यामुळे मन विचलित व चंचल होते. मनाची चंचलता उपवास करण्याच्या नियमांमध्ये अडथळा आणते, म्हणूनच एकादशीला तांदळाच्या गोष्टी खाण्यास मनाई आहे. सरते शेवटी काय की एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे ते म्हणजे की ही जी पथ्य आहेत ती आपल्या आरोग्यासाठी दिलेली आहेत. त्याचे पालन करायचे असेल तर ते शास्त्राला धरून केले तरच त्याचा उपयोग होईल, जेणेकरून स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही सुद्धा साध्य होईल. म्हणून हे का, कशासाठी याचा विचार करण्यापेक्षा पूर्वीपासून या गोष्टी चालत आलेल्या आहेत आणि आपल्या पूर्वजांनी काहीतरी विचार करूनच जे काही पथ्य असतील, नियम असतील ते लावलेले आहेत. हे लक्षात घेऊन हे जे व्रत आहे ते श्रद्धेने आणि विश्वासाने करायचं आहे. तर मंडळी, तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली असतील, पण अजून काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला त्याची उत्तरं देण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि मी सांगितल्याप्रमाणे की देव हा भीतीचा विषय नाही तर भक्तीचा विषय आहे. त्यामुळे न घाबरता न भीता श्रद्धेने आणि विश्वासाने हे आषाढी एकादशीचं व्रत करा. यापूर्वी तुम्ही कधी केलेलं नसेल तरीसुद्धा आणि तुम्ही वर्षानुवर्ष हे व्रत करत असाल तर तरीसुद्धा अगदी भक्तीने विश्वासाने हे व्रत करा. नमस्कार.